नमस्कार. नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष 2024 तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला सुख समृद्धीचे आणि आरोग्यदायी जावो हीच साईचरणी प्रार्थना. दरवर्षीप्रमाणे स्वागत नववर्षाचे श्री साई प्रतिष्ठान संस्था पुणे या संस्थेतर्फे आयोजित राष्ट्रीय ऑनलाईन कवी संमेलनामध्ये मी सौ सारिका ललित गुंडावार आपली कविता सादर करते आहे. या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री संजय भाऊ चौधरी यांचे मी मनापासून आभार मानते. मी सौ सारिका ललित गुंडावार, राहणार पुणे, इथून आपली कविता सादर करते आहे. कवितेचे नाव आहे साज. लेखणीने जीवनाला एक मोठा साज आहे. लेखणीने जीवनाला एक मोठा साज आहे. भोगलेले दुःख सारे विसरल्यागत आज आहे. भोगलेले दुःख सारे विसरल्यागत आज आहे. त्याच नजरा त्याच वाटा शब्द ऐकून ताठ आहे. त्याच नजरा त्याच वाटा शब्द ऐकून ताठ आहे. साचते विष्ठा जिथे त्या नदीचा मी काठ आहे. गोठलेल्या जाणीवा त्या मज म्हणे तू अज्ञात आहे. गोठलेल्या जाणीवा त्या मज म्हणे तू अज्ञात आहे. विखुरलेले जोडणारी हीच माझी जात आहे. विखुरलेले जोडणारी हीच माझी जात आहे. साचलेल्या वेदनांना शब्दरूपी वाट आहे. साचलेल्या वेदनांना शब्दरूपी वाट आहे. सोसण्याची आस माझी हाच माझा थाट आहे. सोसण्याची आस माझी हाच माझा थाट आहे. मी कळालो या जगाला, मी कळालो या जगाला ही नवी पहाट आहे. कोंडलेला श्वास माझा शेवटी सैराट आहे. कोंडलेला श्वास माझा शेवटी सैराट आहे. माझी कविता आवडल्यास लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.